ढालघर फाटा येथे किल्ले रायगडाचे लक्षवेधी प्रवेशद्वार. हिंदवी स्वराज्य संस्थापक, अवघ्या महाराष्ट्राचा अभिमान, अस्मिता, आन बान शान, एकमेव जगमान्य असे जाणता राजा छत्रपती श्री शिवरायांच्या स्वराज्याची राजधानी किल्ले रायगड दर्शनासाठी मुंबई गोवा महामार्गावरून येता जाता शिवभक्तांची मान गर्वाने उंच होत ऊर भरून यावा अशा राजधानीकडे जाणाऱ्या माणगाव जवळील तालुक्यातील ढालघर फाट्यावरून होडगाव मार्गे रायगडाच्या या प्रवेशद्वारावर उभारण्यात आलेली ही सुंदर कमान व शिवशिल्प पुतळा पाहून प्रत्येक जण आपसुकच येथे मानाचा मुजरा करत नतमस्तक होत आहेत. महाराष्ट्र वेदभूमीसाठी मयूर पाळवणकर, रायगड.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.